ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोतेहो नमस्कार. आज आपण अमृत स्पर्शाची अमृतधारा हा श्री श्रीकांत उर्फ बाबू देसाई पुणे यांचा लेख ऐकण्यास सुरुवात करीत आहोत. श्री श्रीकांत देसाई पुणे हे लिहितात, मी श्रीकांत म्हणजे बाबू देसाई, श्री भाऊ देसाई यांचा मुलगा. मी तीर्थरूप आप्पांच्या म्हणजे स्वामी स्वरूपानंदांच्या घरातच जन्माला आलो. आजचा प्रसंग तीर्थरूप आप्पा अनंत निवासात राहायला आले त्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली या आनंद सोहळ्याचा आहे. म्हणून मी तीर्थरूप आप्पांची अनंत निवासातील राहणी, त्यांची दिनचर्या, त्यांची सहजावस्था सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मला कळायला लागल्यापासून म्हणजे एकोणीसशे चोपन्न ते चौऱ्याहत्तर या वीस वर्षांचे मी एकोणीसशे चोपन्न ते त्रेसष्ट, एकोणीसशे त्रेसष्ट ते बहात्तर आणि एकोणीसशे बहात्तर ते चौऱ्याहत्तर असे तीन भाग केले आहेत. प्रथम भागात म्हणजे एकोणीसशे चौपन्न ते त्रेसष्ट मध्ये तीर्थरूप अप्पांची दिनचर्या अशी होती. सर्वसाधारणपणे सर्व लोकांप्रमाणे सहा वाजता उठत असत. तोंड इत्यादी धुवून साडेसात वाजता अर्धे भांडे दूध घेत असत. त्यानंतर थोडे वाचन. तीर्थरूप अप्पा माझा अभ्यास करून घेत असत. माझ्या शाळेतील सर्व पुस्तकांना आणि वह्यांना तीर्थरूप अप्पांनीच कव्हर्स घातलेली आहेत. साडेदहा ते अकरा वाजेपर्यंत आंघोळ. आमच्या घरी तेव्हा खालच्या बाजूस दोणीवर आंघोळीला जावे लागे. पहिले दोन तांबे गार पाणी डोक्यावर घेऊन हरोम हरोम हरगंगे भागीरथी हरोम हरोम असा गजर करून नंतर कोमट पाण्याने आंघोळ करीत. त्यानंतर पूजा. पूजेचे वैशिष्ट्य असे की देवघरातील देवांची पूजा झाली की तीर्थरूप आप्पा तुळशीची पूजा करीत आणि तेथेच म्हणजे तुळशीच्या अंगणात उभे राहून सूर्याची पूजा करीत आणि पळीत पाणी घेऊन त्याचे अर्घ्य सूर्याला दाखवायचे व तेच तीर्थ स्वतः घ्यायचे.
त्यावेळी तीर्थरूप अप्पांचा चेहरा अगदी सूर्यनारायणासारखा दिसावयाचा. सकाळी माझा अभ्यास करून घेत आणि संध्याकाळी गप्पा. तीर्थरूप अप्पांच्या बरोबर गप्पा मारणे याचा आनंद काही औरच होता. तीर्थरूप भाऊ आणि सौ आई मार्चमध्ये सीझन करता पुण्याला जात. ते ऑगस्टच्या मध्यात परत येत असत. माझे मोठे भाऊ तीर्थरूप अनंत, जयंत, विजय उन्हाळ्याच्या सुट्टीत एप्रिल मे महिन्यात दीड महिना सांगलीहून येत असत. नंतर मी, तीर्थरूप आप्पा व तीर्थरूप आत्ते असे तिघे संध्याकाळी ओटीच्या पडवीत बसून तीर्थरूप आप्पांनी मला महाभारतातील गोष्टी, श्रीकृष्णाच्या गोष्टी, एकनाथ, तुकाराम अशा अनेक संतांच्या विभूतींच्या लीला सांगितल्या आहेत. सांगण्याच्या ओघात स्वतःबद्दलही एखादी अलौकिक गोष्ट सांगून जायचे. या संध्याकाळच्या वेळात तीर्थरूप आप्पांनी माझ्याकडून अनेक थोर व्यक्तींची चरित्र वाचून घेतली आहेत. दुपारच्या वेळात पत्रे पाहणे, कोणी आलेल्या माणसांजवळ बोलणे बोलणे, घरची कामे करून घेणे, आंब्याच्या सीझनच्या अगोदर करंडे तयार आहेत का, आंब्याच्या पेट्यांची व्यवस्था झाली आहे का, आंबा माव्याच्या परातींना कलई केली आहे का, आंबा पोळी फणस पोळी करावयाची ताटे नीट काढून स्वच्छ करून ठेवली आहेत का ते पाहत असत. अशा तऱ्हेने सीझनची सर्व तयारी करून सीझनमध्ये आंबा पेटीवर र वा देसाई नाव घालण्यापासून ते बैलगाडीतून पार्सले पाठवून हिशोब ठेव लिहिण्यापर्यंत सर्व तीर्थरूप आप्पा पाहत असत. एकोणीसशे त्रेसष्ट पर्यंत तीर्थरूप आप्पा देसाई कुटुंबाचे प्रमुख म्हणून उद्योगधंद्यात तीर्थरूप भाऊ आणि तीर्थरूप आत्ते यांच्या इतकेच लक्ष घालीत होते. संध्याकाळी बरोबर सात वाजून वीस मिनिटांनी ते तीर्थरूप आप्पा प्रार्थनेला बसत असत. अगदी ताठ प्रार्थना बरोबर वीस मिनिटं. प्रार्थना संपताना संजीवनी गाथेतील एक अभंग गात असत. सर्वांना समजावे म्हणून प्रार्थना हा शब्द वापरला आहे. वास्तविक तीर्थरूप आप्पांचा आवडता शब्द सोहम भजन किंवा नुसतेच भजन असा आहे.
चला भजनाला म्हणजे प्रार्थनेला बसूया असा. नंतर देवघरासमोर आरती आणि जेवण. रात्री बरोबर दहा वाजता सर्वांनी झोपण्याकडे त्यांचा कटाक्ष असे. मला आठवते त्याप्रमाणे तीर्थरूप आप्पांचे दात लवकर पडले होते. त्यामुळे सकाळच्या जेवणात घरात केलेले सर्व थोडे थोडे असायचेच, पण तुकडे करून दुधात भिजवलेली पोळी असेच. तीर्थरूप आप्पा सकाळ संध्याकाळ शिरा खात असत, तोही त्यावर थोडं साजूक तूप घालून. दुपारचे जेवण झाल्यावर आप्पा कधीही झोपले नाहीत. आठवड्यातून एकदा माडीवर जाऊन लायब्ररीतील पुस्तके कपाटातून काढून स्वच्छ लावून घेत. कोणी साधक आले असल्यास त्यांच्याशी बोलत असत. या काळात श्रीमद भावार्थ गीता, श्रीमद संजीवनी गाथा, श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी छापली गेली. तीर्थरूप आप्पांनी हे ग्रंथ लिहिल्यावर त्यातील रचनेत किंवा शब्दात क्वचितच बदल केले. ग्रंथनिर्मितीचे कामही याच दुपारच्या वेळात होत असे. गंमत म्हणजे त्याकरता ठराविक वेळच ठेवलेला असे. लिहून झाल्यावर त्याची सुवाच्य अक्षरात कॉपी करणे, ती तपासणे, प्रत्येक अध्याय प्रत्येक अध्याय वेगवेगळा शिवून ठेवणे, त्याला कव्हर्स घालणे ही कामे दुपारी होत असत. या कामात त्यांना श्री कोकजे गुरुजी आणि तीर्थरूप आप्पांची धाकटी बहीण मनुताई मदत करीत असत. या तिघांचीही अक्षरे इतकी सारखी होती की कोणी कोणाच्या अध्यायाची प्रत काढतंय हे कळतच नसे. अठरा मार्च एकोणीसशे साठ रोजी श्रीमद अभंग ज्ञानेश्वरीचा प्रकाशन सोहळा राहत्या घरात दिमाखाने साजरा झाला. त्याच्या आगेमागे तीर्थरूप आप्पांकडे येणाऱ्यांची संख्या खूप वाढू लागली होती. श्री जोशी बुवा, श्रीयुत मिराशी डॉक्टर, श्री राय परांजपे, श्री बाबी काका लिमये, श्री दादा आंबेरकर म्हणजे मालवणकर, श्रीयुत देवळेकर शेठ, श्री कोकाटे असे अनेक. एकोणीसशे साठ सालापासून तीर्थरूप आप्पांच्या खोलीत कोणीतरी झोपू लागला. तीर्थरूप भाऊ पावसला असताना तेच झोपत असत.
ते पुण्याला गेल्यावर विश्वनाथ शिर्के, चिंतोपंत गोडबोले किंवा डॉक्टर मिराशी, बा म परांजपे गुरुजी वगैरे. इतका सर्व तपशील लिहायचे कारण म्हणजे या प्रथम भागात तीर्थरूप आप्पा एखादा चांगला संसारी गृहस्थ आपल्या घरात सर्व व्यवहार कसा छान रमलेला असतो तसे राहत होते. साधना स्थिर होऊन स्थितप्रज्ञ बनून आपल्या शरीराकडून कोणतीही अलौकिक गोष्ट ते होऊ देत नव्हते. पण परमेश्वरी इच्छा काही वेगळीच होती. एकोणीसशे त्रेसष्ट मधील जून महिन्याचा दुसरा आठवडा, नक्की आठवत नाही, पण तेरा किंवा पंधरा तारीख होती. नेहमीप्रमाणे तीर्थरूप आप्पा सकाळी उठले तर घशातून कफाबरोबर थोडे रक्त आल्यासारखे वाटले. अंगात भरपूर ताप होता. खूप अशक्तपणा आला होता. उठून बसण्याचेही त्राण नव्हते, नव्हे उठताच येत नव्हते. आम्ही डॉक्टर मिराशींना बोलवले. त्यांनी तीर्थरूप आप्पांची परिस्थिती पाहून तीर्थरूप भाऊंना पुण्याला तार केली. लगेच निघा. रत्नागिरीहून दादा मालवणकर, देवळेकर आले. परांजपे गुरुजी होतेच. तीर्थरूप बाबा डॉक्टर जोगळेकर यांना घेऊन आले. तीर्थरूप आप्पांनी मिराशी, देवळेकर, मालवणकर, बाबा व गुरुजी या सर्वांना खोलीत बोलावले. मी खोलीतच होतो. तीर्थरूप आप्पा म्हणाले, माझी देह विसर्जनाची वेळ जवळ आली आहे. माझे पुतणे चिरंजीव बाळ व चिरंजीव शिवराम यांना कळवा. बहुधा त्यांना लगेच यायला जमणार नाही, म्हणून अग्नी देण्याकरता गोडबोल्यास गोडबोले कोणी आणू नका. चिरंजीव भाऊ मला अग्नी देतील आणि माझे उत्तर कार्य करतील. अंदाजे दहा वाजता तीर्थरूप आप्पांनी मला जवळ बोलावले. आत्ताचा त्यांचा चेहरा काहीसा निश्चय केल्यासारखा दिसत होता. मला म्हणाले, मला हात लाव. मी त्यांच्या हातावर हात ठेवला तर म्हणाले, बरे वाटते, आता असाच हात लावूनच ठेव, उठून बसता येते का पाहूया.
आणि आश्चर्य, मी नुसता स्पर्श केल्यावर तीर्थरूप आप्पा उठून बसले सुद्धा. म्हणाले, हाताचा स्पर्श काढू नकोस, उत्तम अर्थिंग होतंय. तीर्थरूप आप्पांनी मला विचारले, steel good conductor of heat आहे ना, मग चमचा लावून पाहूया का? मी हाताच्या बोटाऐवजी चमचा लावला तर व्यर्थ, काहीच उपयोग झाला नाही. तीर्थरूप आप्पांच्या मनात आले, चांदी अजून चांगली म्हणजे फास्ट कंडक्टर ऑफ हीट आहे, तर चांदीची पळी लावून पाहावी. मी चांदीची पळी आणून लावून पाहिली तरीही व्यर्थ. मग मी नुसतेच बोट लावले तर छानच झाले. तीर्थरूप आप्पांना बरेच वाटू लागले, म्हणजे उत्तम अर्थिंग होत आहे. चमचा पळी हे जड आहेत, त्याचा काही उपयोग झाला नाही. चैतन्यमय देहाचा स्पर्श आवश्यक होता व अशा स्पर्शाने ती तीर्थरूप आप्पांना बरे वाटत होते. या पुढचा भाग आपण उद्याच्या भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.